चारित्र्याच्या संशयावरून झालेल्या वादातून पत्नीने पतीचा गळा आवळून खून केला. चिंचवड पोलीस ठाणे हद्दीतील माणिक कॉलनी लिंक रोड परिसरात शुक्रवार दिनांक चोवीस रोजी पहाटे हा प्रकार घडलाय. सामाजिक कार्यकर्ते नकुल आनंद भोईर, वय चाळीस, राहणार भोईर कॉलनी चिंचवड यांच्या त्यांच्या पत्नीनंच गळा आवळून खून केल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. ही घटना पहाटे अंदाजे अंदाजे अडीच ते पावणे तीन या दरम्यान घडली असून आरोपी पत्नी चैताली नकुल भोईर, वय अठ्ठावीस, राहणार माणिक कॉलनी चिंचवड हिला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ही घटना माणिक कॉलनीतील महानगरपालिकेच्या आरोग्य कार्यालयाच्या इमारतीत घडली. पती पत्नीमध्ये काही दिवसांपासून वाद सुरू होते. मयत नकुल भोईर हे पत्नी चैतालीवर चारित्र्याच्या संशयावरून वारंवार वाद घालत होते. या वादातून चैताली हिनं रागाच्या भरात नकुल भोईर यांचा कापडाने गळा आवळून खून केला, अशी प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली. मयत नकुल भोईर हे मराठा सेवा संघ आणि संभाजी ब्रिगेड या संघटनांमध्ये पदाधिकारी म्हणून कार्यरत होते. तसेच सामाजिक कार्यकर्ते आणि सर्पमित्र म्हणून परिचित होते. नकुल भोईर आणि चैताली भोईर हे दोघेही आगामी पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक होते. त्यांच्या हत्येमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. या प्रकरणाचा अधिक तपास चिंचवड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. येत्या महापालिकेच्या निवडणूक पार्श्वभूमीवर चैताली भोईर यांना निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्यासाठी उपक्रम व काय कार्यक्रम देखील नकुल भोईर यांनी घेतले होते. त्याचप्रमाणे नकुल भोईर हे सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह होते. दिवाळीच्या निमित्तानं त्यांनी सोशल मीडियावरती शुभेच्छांची पोस्ट शेअर केली होती. ती पोस्ट अखेरची ठरली. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.